कुठे गेले?
लाईट नीट करायला.
कवा होईल ते सांगा मला.
आमच्या पुरतं आम्ही भागू. आमचं दुकान आम्ही
नाही नाही,
पंधरा दिवस
पाच पाच
चला बाहेर थांबू, चला सगळे.
चला बरं, चला. ए, चला बरं पोरं.
पावलं कुठे?
बाहेर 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 बाहेर.
पावलं कुठे?
म्हणून पळायचं.
सगळं बंद केलं, चला.
नाही नाही, पावले म्हणते ना मला आता आपण पावले इकडे बोलून घ्या ना.
पंचवीस दिवसापासून विजेचा खोळंबा,त्रस्ततेतून भर पावसात केले रस्ता रोको. परळी प्रतिनिधी. औष्णिक वीज निर्मिती केंद्रामुळे बाधित असलेल्या दादाहरी वडगाव येथील गेल्या पंचवीस दिवसापासून विजेचा खोळंबा असून नागरिक संतप्त झाले आणि भर पावसामध्ये परळी परभणी रस्त्यावर अर्धनग्न अवस्थेत रस्ता रोको आंदोलन केले. हायवेवरून जाणाऱ्या नागरिकांची पावसात गैरसोय होऊ नये म्हणून गावातील समजूतदार नागरिकांनी आंदोलन मागे घेतले, मात्र प्रश्न मार्गी लागला नाही. तर मंगळवारी आणखी तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. परळी वैजनाथ येथील वीज निर्मिती केंद्रामुळे बाधित असलेल्या दादाहरी वडगाव येथे गेल्या पंचवीस दिवसापासून विजेचा खोळंबा असून वेळोवेळी संबंधितांना सांगूनही यात काहीही बदल होत नसल्याने नागरिक संतप्त झाले आणि सोमवारी अचानक रस्ता रोको आंदोलन केले. वीज वितरण कंपनीच्या निषेधार्थ घोषणा देत अर्धनग्न नागरिकांनी भर पावसात परळी परभणी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. औष्णिक विद्युत केंद्र बाधित गाव असल्याने चोवीस तास लाईट देणे बंधनकारक असूनही दोन तासही वीज मिळत नाही. गेल्या पंचवीस दिवसापासून हा खोळंबा सुरू असल्याने नागरिकांचा संताप अनावर झाला. त्यामुळे संतप्त गावकऱ्यांनी रास्ता रोको करत ते तेहतीस केव्ही उपकेंद्रासमोर ठिय्या आंदोलन केले. जोरदार पाऊस सुरू असतानाही नागरिक अर्धनग्न अवस्थेत रस्त्यावर उतरले. यामुळे परभणी परळी महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. मात्र महावितरणचा एकही अधिकारी या गावात आला नसल्याचे गावकऱ्यांकडून सांगण्यात आले. रात्रीची वेळ आणि सुरू असलेला पाऊस यामुळे हायवेवरून जाणाऱ्या नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून गावातीलच काही समजूतदार नागरिकांनी युवकांची समजूत घालून हे आंदोलन तात्पुरते मागे घेतले. मात्र विजेचा प्रश्न सुटला नाही तर मंगळवारी यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले.
बँडवाले.